500 बक्षाला आपलं मनपूर्वक धन्यवाद.
सुटला सुटला गाडी क्रमांक या मैदानातला 55 सुटला. 55 मध्ये सुद्धा एक बाद झाला, दोन बाद झाला. इकडं 7 जणांच्यात लढत चालू आहे. पड्याल धोनी पळतोय, आड्याल चिक्या पळतोय. अतिशय सुंदर आणि सोन्याचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 55चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न विकास शेठ पाटोळे शिरस्वस्ती पैलवान ग्रुप पिंगळी या गाडीचा 1 नंबर आला. विजय बेलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या सोन्या ड्रायव्हर खडावकरांचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला आनंदीबाई शिवाजी रसाळ, प्रेम दत्ता सेठ रसाळ सेनोलीकरांचा सोन्यावर धोनी पळाला आणि त्या जोडीला आदत किंग पळाला. सुंदर गाडी सेवेला पात्र गेली. सोन्या ड्रायव्हर गडावकर विजेता बैलगाडी मालकाचं सोन्या ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. त्या आदतचं तेवढं नाव सांग.